नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmat ब्रेकिंग मध्ये. तर आज कोल्हापूरमध्ये कोरटकर याची सुनावणी होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर आज कोल्हापूर कोर्टमध्ये कोरटकर याला आणलेलं होतं. सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर आत्ताच काही क्षणामध्ये आहे जी एक महत्वाची घडामोड घडलेली आहे. कोरटकर याला कोर्ट परिसरातून पुन्हा एकदा पोलीस पोलीस कोठडीच्या दिशेने घेऊन जात होते. त्यावेळेला एका वकिलानेच आहे जे कोरटकर याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. सकाळपासून पूर्णपणे कडेकोट पोलीस बंदोबस्त कोर्ट परिसरामध्ये होता. कोर्टामध्ये जे प्रवेशद्वार आहे कोर्टाचं, त्या प्रवेशद्वारापासून आतमध्ये कोर्टामध्ये जाईपर्यंत येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची कसून तपासणी केली जात होती. कुठेतरी शिवप्रेमी येऊन कोरटकर याच्यावरती हल्ला करतील याची भीती म्हणून आणि त्याचीच खबरदारी अशा पद्धतीने अनुचित प्रकार कोणताही घडू नये म्हणून सकाळपासून पोलिसांनी ही खबरदारी घेतलेली खरी. इव्हन ज्यांनी ज्यांनी पायामध्ये कोल्हापुरी पायतान घातलेला आहे त्यांना कोर्टाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच हे पायतान काढून ठेवावं लागत होतं. कारण ज्या दिवशी कोरटकर याला कोल्हापूरमध्ये पोलिसांनी आणलेलं त्या दिवशी कोल्हापुरी पायतान दाखवून त्याचं स्वागत करू असा शिवप्रेमींनी इशारा दिलेला. त्यामुळे पायतान देखील अक्षरशः प्रवेशद्वाराच्या बाजूला काढून ठेवून त्यानंतरच कोर्टामध्ये इतरांना आहे जो प्रवेश देण्यात येत होता, नागरिकांना असेल वकिलांना, एवढंच सगळं करून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवून त्याचबरोबर माध्यम कर्मींना देखील कोरटकरला कुठून नेत आहेत त्या मार्गातून बाजूला ठेवून पूर्णपणे सुरक्षा देऊन आहे जे कोरटकरला नेण्यात येत होतं सुनावणी संपल्यानंतर. मात्र एवढं सगळं होऊन देखील सुनावणी संपल्यानंतर कोर्ट कोर्टामधील एका वकिलानेच आहे तो थेट प्रशांत कोरटकर याला नेताना त्याच्यावरती हल्ला केल्याची घटना आहे जी आत्ताच घडलेली आहे. ही आता ब्रेकिंग घडलेली होती, त्याविषयी आपण जाणून घेतलं. आत्ता थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज सुनावणीमध्ये काय घडलेलं आहे, कोरटकरच्या बाजूने निकाल लागलाय का, कोरटकरला दिलासा मिळाला आहे की पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे, याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर याला तेलंगणा राज्यातून कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर कोल्हापुरात आणल्यानंतर न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं होतं. न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यावरती कोरटकर याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. ही पोलीस कोठडी आज संपली आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुनावणीसाठी कोरटकर याला आज न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. यावेळेला न्यायालयामध्ये कोरटकर यांचे वकील प्रशांत सौरभ घाग हे उपस्थित होते, तर इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे आहेत जे व्हीसी द्वारे उपस्थित होते, तर सरकारी वकील सूर्यकांत पवार हे न्यायालयामध्ये उपस्थित होते. यावेळेला युक्तिवाद झाला. युक्तिवादाच्या दरम्यान असीम सरोदे यांनी अजून पोलीस कोठडीची मागणी आहे जी न्यायालयाकडे केली, कारण गेल्या तीन दिवसामध्ये पोलीस कोठडीमध्ये असताना प्रशांत कोरटकर यांनी पोलिसांनी जी चौकशी केली त्या चौकशीला सहकार्य केलेलं आहे. त्याने ह्या चौकशीमध्ये स्वतः कबुली जबाब दिलाय की हा इंद्रजित सावंत यांना जे फोनद्वारे संभाषण झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक जे वक्तव्य करण्यात आलेलं आहे, तसेच इंद्रजित सावंत यांना माझी धमकी दिली आहे, हे सगळं अशी कबूल पोलिसांच्या चौकशीमध्ये दिली. त्याचबरोबर मोबाईल त्यांचा स्वतः मोबाईल आहे त्यातील डेटा डिलीट माहिती पोलिसांना सांगितलेली होती, डिलीट केल्याची माहिती केलेला आहे. त्यामुळे तो तपासाला सहकार्य करणाऱ्या पोलिसांनी आणखी पोलीस कोठडी मागून घेतलेली होती, कारण आणखी तपास करायचा होता. महाराष्ट्रातून म्हणजे नागपूर, चंद्रपूर, इंदोर या ठिकाणाहून थेट तेलंगणा गेला. तेलंगणात कोणा गेलेला होता त्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी मदत कार्य त्याला कसं झालं, मदत कशी मिळाली, त्याचबरोबर हा प्रवास करताना त्यांनी ऑनलाईन पेमेंट नाही पेमेंट बघायला गेलं तर ते वापरलेलं नाही, त्यामुळे पैसे करतो हे शोधणं आहे. पण पोलिसांनी पोलीस कोठडी मागितलेली आहे. वकिलांनी म्हणजे सौरभ यांनी म्हटलेली आहे की त्यांनी आतापर्यंत तपासाला सहकार्य केले, त्यामुळे ही कोठडी अधिक वाढवून मिळत नाहीये अशा पद्धतीने त्यांनी कोर्टाला सांगितलं. परंतु दोन दिवसांची पोलीस कोठडी आहे जी कोर्ट, त्याचबरोबर काही जणांची नावं समोर आली आहेत त्या सुनावणी दरम्यान. प्रशीक पडवेकर, चौधरी, हिम्मत अली, राजू जोशी या चौघांची नावं स्वतः यांनी सांगितलेली आहे. प्रशांत कोरटकर यांनी स्वतः सांगितलेली आहे आणि संपर्क देखील सांगितलेला आहे. त्यामुळे या दोघांची चौकशी करणे, त्याचबरोबर ते कोण आहे, कशा पद्धतीने त्यांना अटक केलेली आहे, हे सगळं शोधणं पोलिसांच्या समोर आव्हान आहे. आणि तपास करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी पोलिसांनी कोर्टात सांगितलेलं आहे की आम्हाला पोलीस कोठडी वाढवून पाहिजे. त्यामुळे अजून दोन दिवसांची पोलीस कोठडी आहे जी वाढवून दिलेली आहे. त्यामुळे कोर्टाकडून प्रशांत कोरटकर याला मिळालेला नाहीये, तर अधिक अडचणीमध्ये त्यांची वाढ झालेला पाहायला मिळते. या दोन दिवसात पोलीस कोठडी प्रशांत पोलिसांना सहकार्य करतोय का, चौकशीला सहकार्य करतोय का, कारण पोलीस नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमत ब्रेकिंग मध्ये. तर आज कोल्हापूरमध्ये कोरटकर याची सुनावणी होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर आज कोल्हापूर कोर्टमध्ये कोरटकर याला आणलेलं होतं. सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर आत्ताच काही क्षणामध्ये आहे जी एक महत्वाची घडामोड घडलेली आहे. कोरटकर याला कोर्ट परिसरातून पुन्हा एकदा पोलीस पोलीस कोठडीच्या दिशेने घेऊन जात होते. त्यावेळेला एका वकिलानेच आहे जे कोरटकर याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. सकाळपासून पूर्णपणे कडेकोट पोलीस बंदोबस्त कोर्ट परिसरामध्ये होता. कोर्टामध्ये जे प्रवेशद्वार आहे कोर्टाचं, त्या प्रवेशद्वारापासून आतमध्ये कोर्टामध्ये जाईपर्यंत येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची कसून तपासणी केली जात होती. कुठेतरी शिवप्रेमी येऊन कोरटकर याच्यावरती हल्ला करतील याची भीती म्हणून आणि त्याचीच खबरदारी अशा पद्धतीने अनुचित प्रकार कोणताही घडू नये म्हणून सकाळपासून पोलिसांनी ही खबरदारी घेतलेली खरी. इव्हन ज्यांनी ज्यांनी पायामध्ये कोल्हापुरी पायतान घातलेला आहे त्यांना कोर्टाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच हे पायतान काढून ठेवावं लागत होतं. कारण ज्या दिवशी कोरटकर याला कोल्हापूरमध्ये पोलिसांनी आणलेलं त्या दिवशी कोल्हापुरी पायतान दाखवून त्याचं स्वागत करू असा शिवप्रेमींनी इशारा दिलेला. त्यामुळे पायतान देखील अक्षरशः प्रवेशद्वाराच्या बाजूला काढून ठेवून त्यानंतरच कोर्टामध्ये इतरांना आहे जो प्रवेश देण्यात येत होता, नागरिकांना असेल वकिलांना. एवढंच सगळं करून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवून त्याचबरोबर माध्यम कर्मींना देखील कोरटकरला कुठून नेतायत त्या मार्गातून बाजूला ठेवून पूर्णपणे सुरक्षा देऊन आहे जे कोरटकरला नेण्यात येत होतं सुनावणी संपल्यानंतर. मात्र एवढं सगळं होऊन देखील सुनावणी संपल्यानंतर कोर्ट कोर्टामधील एका वकिलानेच आहे तो थेट प्रशांत कोरटकर याला नेताना त्याच्यावरती हल्ला केल्याची घटना आहे जी आत्ताच घडलेली आहे. ही आता ब्रेकिंग घडलेली होती, त्याविषयी आपण जाणून घेतलं. आत्ता थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज सुनावणीमध्ये काय घडलेलं आहे, कोरटकरच्या बाजूने निकाल लागलाय का, कोरटकरला दिलासा मिळाला आहे की पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे, याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर याला तेलंगणा राज्यातून कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर कोल्हापुरात आणल्यानंतर न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं होतं. न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यावरती कोरटकर याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. ही पोलीस कोठडी आज संपली आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुनावणीसाठी कोरटकर याला आज न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. यावेळेला न्यायालयामध्ये कोरटकर यांचे वकील प्रशांत सौरभ घाग हे उपस्थित होते, तर इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे आहेत जे व्हीसी द्वारे उपस्थित होते, तर सरकारी वकील सूर्यकांत पवार हे न्यायालयामध्ये उपस्थित होते. यावेळेला युक्तिवाद झाला. युक्तिवादाच्या दरम्यान असीम सरोदे यांनी अजून पोलीस कोठडीची मागणी आहे जी न्यायालयाकडे केली, कारण गेल्या तीन दिवसामध्ये पोलीस कोठडीमध्ये असताना प्रशांत कोरटकर यांनी पोलिसांनी जी चौकशी केली त्या चौकशीला सहकार्य केलेलं आहे. त्याने ह्या चौकशीमध्ये स्वतः कबुली जबाब दिलाय की हा इंद्रजित सावंत यांना जे फोनद्वारे संभाषण झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक जे वक्तव्य करण्यात आलेलं आहे, तसेच इंद्रजित सावंत यांना धमकी दिली आहे. नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमत ब्रेकिंग मध्ये. तर आज कोल्हापूरमध्ये कोरटकर याची सुनावणी होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर आज कोल्हापूर कोर्टमध्ये कोरटकर याला आणलेलं होतं. सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर आत्ताच काही क्षणामध्ये आहे जी एक महत्वाची घडामोड घडलेली आहे. कोरटकर याला कोर्ट परिसरातून पुन्हा एकदा पोलीस पोलीस कोठडीच्या दिशेने घेऊन जात होते, त्यावेळेला एका वकिलानेच आहे जे कोरटकर याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. सकाळपासून पूर्णपणे कडेकोट पोलीस बंदोबस्त कोर्ट परिसरामध्ये होता. कोर्टामध्ये जे प्रवेशद्वार आहे कोर्टाचं, त्या प्रवेशद्वारापासून आतमध्ये कोर्टामध्ये जाईपर्यंत येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची कसून तपासणी केली जात होती. कुठेतरी शिवप्रेमी येऊन कोरटकर याच्यावरती हल्ला करतील याची भीती म्हणून आणि त्याचीच खबरदारी अशा पद्धतीने अनुचित प्रकार कोणताही घडू नये म्हणून सकाळपासून पोलिसांनी ही खबरदारी घेतलेली खरी. इव्हन ज्यांनी ज्यांनी पायामध्ये कोल्हापुरी पायतान घातलेला आहे त्यांना कोर्टाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच हे पायतान काढून ठेवावं लागत होतं, कारण ज्या दिवशी कोरटकर याला कोल्हापूरमध्ये पोलिसांनी आणलेलं त्या दिवशी कोल्हापुरी पायतान दाखवून त्याचं स्वागत करू असा शिवप्रेमींनी इशारा दिलेला. त्यामुळे पायतान देखील अक्षरशः प्रवेशद्वाराच्या बाजूला काढून ठेवून त्यानंतरच कोर्टामध्ये इतरांना आहे जो प्रवेश देण्यात येत होता, नागरिकांना असेल वकिलांना. एवढंच सगळं करून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवून त्याचबरोबर माध्यम कर्मींना देखील कोरटकरला कुठून नेतायत त्या मार्गातून बाजूला ठेवून पूर्णपणे सुरक्षा देऊन आहे जे कोरटकरला नेण्यात येत होतं सुनावणी संपल्यानंतर. मात्र एवढं सगळं होऊन देखील सुनावणी संपल्यानंतर कोर्ट कोर्टामधील एका वकिलानेच आहे तो थेट प्रशांत कोरटकर याला नेताना त्याच्यावरती हल्ला केल्याची घटना आहे जी आत्ताच घडलेली आहे. ही आता ब्रेकिंग घडलेली होती, त्याविषयी आपण जाणून घेतलं. आत्ता थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज सुनावणीमध्ये काय घडलेलं आहे, कोरटकरच्या बाजूने निकाल लागलाय का, कोरटकरला दिलासा मिळाला आहे की पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे, याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर याला तेलंगणा राज्यातून कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर कोल्हापुरात आणल्यानंतर न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं होतं. न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यावरती कोरटकर याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. ही पोलीस कोठडी आज संपली आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुनावणीसाठी कोरटकर याला आज न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. यावेळेला न्यायालयामध्ये कोरटकर यांचे वकील प्रशांत सौरभ घाग हे उपस्थित होते. तर इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे आहेत जे व्हीसी द्वारे उपस्थित होते, तर सरकारी वकील सूर्यकांत पवार हे न्यायालयामध्ये उपस्थित होते. यावेळेला युक्तिवाद झाला. युक्तिवादाच्या दरम्यान असीम सरोदे यांनी अजून पोलीस कोठडीची मागणी आहे जी न्यायालयाकडे केली, कारण गेल्या तीन दिवसामध्ये पोलीस कोठडीमध्ये असताना प्रशांत कोरटकर यांनी पोलिसांनी जी चौकशी केली त्या चौकशीला सहकार्य केलेलं आहे. त्याने ह्या चौकशीमध्ये स्वतः कबुली जबाब दिलाय की हा इंद्रजित सावंत यांना जे फोनद्वारे संभाषण झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक जे वक्तव्य करण्यात आलेलं आहे, तसेच इंद्रजित सावंत यांना माझी धमकी दिली आहे, हे सगळं त्याचबरोबर त्यांचा स्वतः मोबाईल आहे त्यातील डेटा डिलीट पोलिसांना सांगितलेली डिलीट केल्याची माहिती केलेला आहे. त्यामुळे तो तपासाला सहकार्य करणाऱ्या पोलिसांनी आणखी पोलीस कोठडी मागून घेतलेली होती, कारण आणखी तपास करायचा होता. महाराष्ट्रातून म्हणजे नागपूर, चंद्रपूर, इंदोर या ठिकाणाहून थेट तेलंगणा गेला. तेलंगणात कोणा गेलेला होता त्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी मदत कार्य त्याला कसं झालं, मदत कशी मिळाली, त्याचबरोबर हा प्रवास करताना त्यांनी ऑनलाईन पेमेंट नाही.